समस्त विश्वाला भारताने फार मोठी दिलेली देणगी म्हणजे भगवान गौतम बुद्ध. गौतम हा शक या क्षत्रिय कुलातील राजपुत्र. जीवनाचा अर्थ काय, मृत्यूनंतर काय होतं, मोक्ष कसा मिळेल, अशा अनेक प्रश्नांचा शोध गौतमाने घेतला. हिंदू संस्कृती, जीवन पद्धतीचा अविभाज्य घटक असलेल्या ज्ञानाची, ललित कलांची, शिक्षण संस्कारांची आणि समाजसेवेची महान परंपरा बौद्ध धर्माने दृढ केली. समतेचा विचारही या धर्माने अग्रक्रमावर ठेवला. विविधतेतही समान न्याय अबाधित राहिला पाहिजे असा या धर्माचा आग्रह आहे. गौतम बुद्धांनी ज्ञान मिळवण्यासाठी गृहत्याग केल्यानंतर सत्याच्या शोधासाठी अत्यंत कठोर असं तप केलं. बोधगया येथील बोधिवृक्षाखाली ते तपश्चर्या करण्यासाठी बसले. या ठिकाणी बसूनच त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. वैशाख पौर्णिमेलाच गौतम बुद्धांचा जन्म झाला. याच दिवशी त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि याच दिवशी त्यांचं महानिर्वाण झालं. म्हणून ह्या दिवसाला विशेष महत्त्व आहे. बुद्ध पौर्णिमेला बोधगया येथे जगभरातून बौद्ध अनुयायी येतात आणि प्रार्थना करतात. बौद्ध धर्माच्या धर्मग्रंथाचं अखंड वाचन, पठण या दिवशी केलं जातं. विशेष म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली 2 मे 1950 रोजी भारतात पहिली सार्वजनिक बुद्ध जयंती दिल्ली इथे साजरी करण्यात आली होती. बुद्धपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
ॐ नमो तथागता नमोऽस्तु गौतमा।
ॐ नमो तथागता नमोऽस्तु गौतमा।
ज्ञानदीप चेतवी घालवी तमा। ॐ नमो तथागता नमोऽस्तु गौतमा।